देव पहावया गेलो तेथे देवची होऊन गेलो, तुका म्हणे धन्य झालो आजी विठ्ठला भेटलो, या अभंगाची अनुभूती प्रत्यक्षात घेत होते. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास पालखी सोहळ्यानं पुणे सोलापूर महामार्गावरनं पालखी मार्गक्रमण करत सर्व वारकरी संत भजनांच्या ओळी गात खांद्यावर भगव्या पताका, कपाळी केसरी टिळा, गळ्यात तुळशीची माळ, महिला वारकऱ्यांच्या डोक्यावर तुळशीचे वृंदावन घेऊन मुखानं ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम असा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजर करत देह देहभान विसरून तुकोबा विठ्ठलाच्या नामात दंग होऊन ठेक्यावर बेधुंद होऊन नाचत होते. एक एक पाऊल पुढे टाकत होते. याच टाळ मृदुंगाच्या झंकारानं संपूर्ण आसमंत निनादून गेला होता. काही जण फुगड्या खेळत होते तर काहींनी धर्माची पताका आसमंतात फिरवून आपला आनंद व्यक्त करताना दिसून येत होते. प्रत्येक पाऊल माहुली विठोबाच्या दिशेनं पडत होते. त्याच जोशामध्ये उत्साहात कदमवाक वस्ती, लोणी काळभोर, थेऊरपाटा, सरतापवाडी, उरळी कांचन ग्रामस्थांनी त्यांच्या फुलाच्या वर्षावात स्वागत केलं. यावेळी दुतर्फा नागरिक दर्शनासाठी उभे होते. ते रथाच्या पुढे डौलानं चालणाऱ्या मानाच्या अश्वाचं दर्शन भक्तिभावानं घेत रथात ठेवलेली तुकाराम महाराज पालखी आणि पादुका दिसल्या तरी कृतकृत्य होत होते. अशाच भक्तिमय वातावरणामध्ये आव्हाळवाडी वाघोलीच्या दिंडीमध्ये प्रशासकीय नगरसेवक शांताराम कटके यांनी फुगडीचा आनंद घेतला. यावेळी अनेक महिलांनीही फुगड्या खेळल्या. प्रतिनिधी Suresh Wandhekar, N T V news Marathi, Wagholi, जिल्हा पुणे.